बबिता, कोणता घेतो मग दुपट्टा? मामीजी, तो घेतो म्हटलं क्रीम कलरचा दुपट्टा, चांगला वाटून राहिला आणि कापडही चांगला आहे. आणि हे असे पांढरे वांढरे घेतले तर लवकर खराब होते आणि लेकराच्या धाकानं तर अजिबात घेतच नाही मी. ह्या लेकराच्या धाकानं घ्यायलाच नाही पाहत मी पांढरे कपडे. पांढरा कलर गिलर चांगला आहे म्हणा, चांगले दिसते दुपट्टे, पण हे लेकरं नाही आहे माहीतचे बरोबर, त्याच्यानं होय. तुम्ही घेत असाल तर घेऊन घ्या, चांगला आहे दुपट्टा ह्या. बरं, पाहू दे बरं कापड कसा आहे तर, चांगला वाटन तर घेईन. आणि तसंही म्हटलं कामाला की जातो तर पाहिजेच काना गिनाले बांधाले, तोंडाले बांधाले, उन्हाळ्याचा एखादा घेऊन घेतो नाही काय? हो हो, पाहून घ्या. काय होय हो, या फोनावर फोन लावून राहिली, एक फोन नाही उचलत बापा. हा, रुपाले लावतो तर रुपाई फोन नाही उचलत, तिकडे प्रीतीला लावतो प्रीती फोन नाही उचलत. हा, आता 5-6 फोन लावले असन, एकही फोन नाही उचलून राहिल्या.
आई दुपट्टा पाहते, मी आईस्क्रीम खाऊन येतो तोपर्यंत.
राधा, ह्या लाल कलर चांगला वाटत काय?
हो काकू, चांगला वाटते ना लाल कलर, घ्यायचं असेल तर घेऊन घ्या.
घ्यायला तर चांगला वाटते म्हणा, आवडते गिवडते, पण एकदम भडक भडक बी नाही झाला पाहिजे ना, थोडासा डिमच कलर पाहतो नाही तर.
तुमच्या पसंत ना काकू, पण लाल कलर की चांगला वाटते, घ्यायचं असेल तर घेऊन घ्या, नाही तर आणखी दुसरा पहा, काळा कलर आहे तिकडे, हिरवा कलर आहे, पिवळा कलर आहे, पाहून घ्या ना.
हो हो. हॅलो, अव बाई प्रीती, काय करून राहिली म्हटलं? आ काय काय घेऊन राहिली? चालायचं नाही आहे काय तुम्हाला घरी? आ इथंच घुमता काय? चला ना, आ झाली असन खरेदी तर. हो काकू, झाली ना खरेदी झाली आमची, येऊनच राहिलो. कुठं आहे तुम्ही? आम्ही काय इकडेच आहे ना, ह्या रस्त्यावरच उभा आहे, ऑटो स्टँडच्या रस्त्यावर, बाहेर जायचा रस्ता नाही आहे काय, तिथंच आहे. दुपट्टा घेऊन राहिली बबिता, तर इथंच उभी आहे मी दुकानाजवळ, या ना तुम्ही इकडे. हा काय, तर आम्ही बी तर त्याच रस्त्यावर आहे काकू. कोणत्या दुकानाजवळ आहे तुम्ही? अहो इकडे या ना, समोर या. आता तुम्ही मांग आहे का पुढे आहे काय माहीत, आम्ही समोर आहे बा, हे फुलाचे झाड वाळ नाही आहे काय, तिकडे आहे आम्ही. असं असं जवळच आहे मग तुम्ही. आले आले, 2 मिनिटात आले मी. बरं या मग. काकू चालायचं मग घरी आता? हो हो, चालायचं म्हणजे काय, आता निघून जाऊ ना. हा गावाला झाले मी 1-1.5 घंटा लागते, मग घरी जाईपर्यंत तर संध्याकाळच होईन आपल्याला, निघून जाऊ म्हटलं आता. हो हो, निघून जाऊ ना आता. बबिता, चंद्रकला, पहा लवकर कोणता दुपट्टा घ्यायचा आहे तुम्हाला तर. हा आणि चला पटकन गावाले, एक दुपट्टा घ्यायला एवढा वेळ लावून राहिले. आई झाला ना दुपट्टा घेऊन, आता फक्त काय पैसे देणं आहे. हे आता येवाचे होते प्रीतीताई रुपाताई, त्याच्यानं मी पाहत होती अजून कलर वलर असन तर दुसरा घेईन म्हणत होती. हा काय देऊन दे ना मग पैसे आणि चला मग घरी. हो आई, देऊन देतो ना पैसे. अमाय आई, गण्या कुठं आहे?
अमाय, इथंच तर होता हो गण्या, आपल्या संगच तर होता. आत्ताच होता ना तो, मी मोबाईलवर बोलत होती तेव्हा. आणि कुठं गेला गड्या बातच? काय झालं शांताबाई, काय झालं? अहो गण्या नाही आहे ना, कुठं गेला ना कुठं घुसला तर काय माहित, कोणत्या दुकानात गेला तर. आतापर्यंत तर आपल्या संग होता तो. आ दिवसभर मस्त घुमला ना, मंदिरात बी संग संग, आ मार्केटमध्ये बी संग संग. आणि आता पाय गावाला जायच्या वेळेस कुठं गेला ना काय गेला तर. आली नाही ना आता आफत. राधा, तुझे लक्ष नाही काय गण्यावर?
नाही काकू, माय लक्ष नाही गण्यावर. तुम्ही दुपट्टा विचारत होते तर मी दुपट्टेच पाहत होती, कोणता कलर चांगला आहे ना काय नाही, तर गण्यावर लक्षच नाही दिलं. मी म्हटलं काकून हात पकडून ठेवलं सनबाज गण्याचं, त्याच्यानं त्याच्यावर काही लक्षच नाही. कधी गेला ना काय गेला तर मलेच नाही माहीत, मी तुम्हालाच पाहत होती.
काय काकू, हात तर पकडून ठेवायला पाहिजे. आ संग संग घुमून राहिले तर हात पकडून नाही ठेवावं काय? अव बाई प्रीती, हात पकडू पकडूच वागून राहिली ना त्याले. आ जेव्हापासून आलो तेव्हापासून चाल रे दादा, पाहिजे रे दादा. हा तुम्हाला माहित आहे ना मी सोडत नाही म्हणून, पण आताच तुम्हाला फोन लावत होती मी. मी म्हटलं आता गावाला जाऊ बा, लय वेळ झाला, आता फोन लावतो म्हणत होती. हा तुम्हाला मी फोनावर फोन फोनावर फोन लावून राहिले, तुम्ही फोन नाही उचलून राहिले. हा तर माया लक्ष फोन मध्ये, आणि तो काय माहित कधी काय सुटकून निघाला तर इथून. शांता मावशी, आता कसं हा एवढ्या मोठ्या गर्दीत कुठं पाहू म्हटलं त्याले, कुठं जाईन ना काय नाही. आहे चला लवकर पाहू त्याले, इथंच कुठं असन तो जवळपास. चला लवकर पाहू गण्याले आपण. अशी आहे दुपट्टा घेण्याच्या चक्कर मध्ये गण्यावर लक्ष नाही राहिलं. चला आई पटकन पाहू, एकटा इकडे तिकडे घुमून राहिला असन, रडत असन नाही तर तो. चला पटकन पाहू त्याले. वहिनी टेन्शन नका घेऊ, भेटून जाईन गण्या, भेटून जाईन. चला पाहू. हा अर्धे अर्धे वा, दोघी तिघी तिकडे जा, दोघी तिघी तिकडे जा. अन पहा बरं गण्याले लवकर लवकर. अन एक काम कर जा, नाही तर तुम्ही पाहायला जा ना, तुम्ही हरप जा, फोन चालू ठेव जा, हातातच मोबाईल ठेवा. शांताबाई चाल आपण दोघी जाऊ. बरं चाल चंद्रकला, पटकन चाल, इथं जवळपासच पाहू त्याला, दुकाना उकानात असन, गाड्या घोड्या पाहत राहते तो, गाडी घेऊ दे आणि हे पाहू दे, कुठं खिलोण्याच्या दुकानातच असन. माहित नाही ना शांताबाई आता कुठं गेला ना काय नाही तर. चाल पाहायला जाऊ.
आबाजी, ह्या गाडीत बसायचं आहे म्हटलं, किती रुपये तिकीट आहे?
30 रुपये तिकीट आहे, 30 रुपये.
30 रुपये तिकीट. अन किती राऊंड घुमवजा मग मले? 30 वेळा घुमवजा काय?
नाही नाही, 30 वेळा नाही घुमवणार, 10च वेळा घुमवन, पण 30 रुपये तिकीट आहे.
नाही ना आबाजी, तुम्ही खोटे बोलून राहिले. मी लहान आहे म्हणून माझ्यासंग खोटे बोलताय काय तुम्ही? बरोबर सांगा किती रुपये घे जातं, मग बसतो मी तुमच्या गाडीत, नाही तर नाही बसत.
अरे बाबू, 30 रुपये तिकीट आहे, कोणी या कोणी बसा, 30 रुपये तिकीट आहे.
नाही आबाजी, मी 10च रुपये देईन, 10 रुपये देईन मी. सांगा किती फेऱ्या घुमवजा मले, किती राऊंड घुमवजा?
राजा, 10 रुपयात किती घुमवन मी तुले? आ दोन वेळा घुमवन फक्त.
नाही, 5 वेळा घुमवजा मले.
बरं ठीक आहे बा, डोकं नको खाऊ. आ हे उतरल्यावर बसजो तू, मग घुमवतो तुले.
हो आबाजी, पण पैसे नाही आहे ना माझ्याजवळ, मी आजीले मागून आणतो पैसे आणि मग माझ्या आजीले घेऊन येतो मी इथं.
बरं जाय जाय, तू आजीले घेऊन ये, बाबाले घेऊन ये, सगळेले घेऊन ये. हा आणि मग बसजो.
हातात पैसे नाही पोट्ट्याच्यानं डोकं खराब करून ठेवते. जाय जाय घेऊन ये तुझ्या आजीले.
हो हो, आत्ताच आणतो मी, 2 मिनिटात आणतो बोलावून. ना आबाजी, ते समोरचं दुकान आहे गाड्याचं, ते बी तुमचंच होय काय?
हो हो, मायास होय ते, मायास होय, जाय.
हो काय, पाहून घेतो ना मी तिथं एक वेळा.
बरं जाय जाय, पाहून घे पाहून घे.
काकाजी, ह्या गाडीत बसायचे किती रुपये घेता? काय रुपये तिकीट आहे?
बाबू 20 रुपये तिकीट आहे बेटा, 20 रुपये.
अच्छा, 20 रुपये तिकीट आहे. किती घुमान मग मले, किती फेऱ्या द्यान?
20 रुपयात 10 चक्रा मारून देईन.
हो काय, चांगलं आहे ना काकाजी. मग आणि ते आबाजीले विचारलं, ते म्हणत होते 30 रुपये घेईन आणि 10च वेळा घुमन म्हणत होते.
कोणते आबाजी होय ते, पिवळे केसवाले?
हो हो, ते पिवळे केसवाले.
असं असं ते होय का? लेकाचं बुडग एक नंबरचं लोफर आहे, पोट्ट पट्ट दिसलं असन तर खोटा बोलून राहिला तो. बरं यायली उतरू दे, मग तू बसजो, ठीक आहे?
हो हो काकाजी, एक काम करतो मी, माझ्या आजी इथंच आहे, तिकडे का सामान घेऊन राहिले, मी माझ्या आजीले बोलावून आणतो आणि मग माझी आजी पैसे देईन, माझ्याजवळ पैसे नाही आहे.
बरं बरं आण मग, तू आजीले घेऊन ये, तोपर्यंत ये लेकरं उतरते.
हो हो काकाजी, आणतो आणतो मी आत्ताच आणतो 2 मिनिटात बोलावून.
बरं बरं घेऊन ये घेऊन ये.
मजा येईन मले गाडीत बसाले, लक्ष्मीले बसायला लावन मी माया संग. वा वा, मस्त मजा येईन. पटकन जातो आता आणि आजीले बोलावून आणतो. कोणीच नाही आहे इथं, इथंच तर होती आई आजी, कुठं गेल्या? टाकलं मले, भुलवलं मले यात्रेत. आता कुठं पाहू मी आजीले आईले? लक्ष्मी इकडेच कुठं गेल्या असन ते, मले पावाले. पटकन जातो आजीले पाहतो.
कसं हो चंद्रकला, गण्या तर दिसूनच नाही राहिला, कुठं आहे ना काय नाही तर. एवढे मोठे दुकानं दुकानं, इकडे पाहतो तिकडे पहा, मला तर काही समजून नाही राहिलं. इकडे दुकानं, त्याच्या मागेही दुकानं, त्याच्या पुढेही दुकानं, कुठं असन काय असन काय माहित. हो ना शांताबाई, मार्केट तर मार्केट एवढं मोठं आहे, जिकडे पा तिकडे दुकान दुकान आहे. आता तू एकटा कुठं घुमत असन काय नाही. आता अंदर घुसला का तिकडे सडकीनच घुमून राहिला, कानकी कुणीकडे निघून गेला सांगता नाही येत. हो ना, पाय बरं थोडीशी गलती झाली. आ मोबाईलवर बोलायला लागले मी तर पळायला बाई पोरग, सांगूनही नाही जात अजून. काजी मी इकडे जातो, कुल्फी खाले जातो, आईस्क्रीम खाले जातो, त्या दुकानात चाललो, सांगावं नाही काय त्यानं. हा जवळपास तर आपण सगळे दुकानं पाहिले, हा तिथं सडकी जवळचे. हो ना शांताबाई, सडकी जवळ तर पाहिलं आपण ना, दिसलाच नाही तो तिथं. तिथं नसन, कुठं गेला असन तो कुणीकडे अजून. सर्कस गिरकस पावायला तर नाही गेला तो? हा तिकडे चालू राहते रस्त्यावर. काय माहित चंद्रकला तिकडे गेला काय तर. आता ह्या गेल्या ना तिकडे सडकीनं, तिकडे तिकडे असन तर भेटून जाईल. शांताबाई टेन्शन नको घेऊ, भेटून जाईन तो. चाल समोर जाऊन पाहू कुठं आहे ना काय नाही तर. चाल बरं, भेटून गेला पाहिजे बाप्पा माया नातू, भेटून गेला पाहिजे माया लाडाचा नातू, कुठं गेला? शांताबाई भेटून जाईन भेटून जाईन, टेन्शन नको घेऊ. चाल, जोपर्यंत गण्या दिसणार नाही आपल्याला तोपर्यंत घरी नाही जाऊ. पाहू त्याले, डबल टिबल घुमू पण पाहू त्याले, असन तो इथंच असन. चाल बरं समोर जाऊ, टेन्शन नको घेऊ. बरं चाल.
राधा, इकडे तर नाही दिसून राहिला गण्या.
हो ना ताई, काय माहित कुठं गेला तर. हा इकडे आलो ना आपण, आता दोन वेळा आलो असं इच्छा इथं. हा सडकी सडकीनं पाय ना चालू आहे, इकडे गेला असन काय तिकडे गेला असन काय, पण इकडे इथं नाही दिसत तो कुठं गेला तर.
हरपला बाई, आता शांताबाईचा नातू हरपला.
नाही हो मंदाताई, तसं नका म्हणू, भेटून जाईन तो. हा इथंच कुठं असन काय, तुम्ही बी हरपला हरपला म्हणता, कशाच्या कशा होऊन राहिल्या शांता काकू.
नाही व, तशी नाही म्हणत, भेटला पाहिजे, पण आता सध्या तो हरपलाच आहे ना, म्हणून म्हणून राहिली हरपला हरपला.
बरं चला ना मग समोर जाऊन पाहू, तिकडे तिकडे असन तर.
बरं चाल. प्रीतीताई पहा आता दोन दोन वेळा येऊन पाहिला आपण नाही इथं, तरी आलाच नाही ना तो वापस, कुठं गेला ना काय नाही तर. वहिनी भेटून जाईन तो, भेटून जाईन, टेन्शन नका घेऊ, आता सगळे पाहूनच राहिले ना, भेटून जाईन. भेटला पाहिजे ताई, माया गण्या चालला गेला, कुठे गेला तर. वहिनी रडू नका, झाला समोर जाऊन पाहू, समोर गिमोर असाल तर झाला बरं. आता सगळ्या जणी पाहूनच राहिल्या, इकडे असन तिकडे असन, भेटून जाईन. अन बाई राणी, तू यायले माहित आहे तू आमच्या संग आहे म्हणून, नाही तर तू याई म्हण अजून हरपली बापा, माई पोरगी हरपली, माई पोरगी हरपली, तुलेच पाहिले घुमन. माहित आहे ना काकू, आईले माहित आहे मी तुमच्या संग आहे तर, सांगून आली ना मी आईले. बरं मग काही हरकत नाही, चला मग समोर जाऊन. हो काकू. चला वहिनी, आता आपण दोन वेळा आलो ना ह्या दुकानात, आलाच नाही तो गण्या, तिकडेच कुठं निघून गेला असन. चला समोर जाऊन पाहू. बरं चला समोर जाऊन पाहू. तरी मी आली तेव्हापासून दोघांवर बी लक्ष ठेवणं चालूच आहे. दादा इकडे नको जाऊ रे, दादा बरोबर चाल रे, असं तसं दोघाले पाहून राहिले. थोड्याशासाठी लक्ष नाही दिलं गण्यावर तर निघून चालला गेला. आई बी लक्ष नाही देत बरोबर, जाते तर जाऊन देते, आपल्याच तालात राहते. आता काही म्हणताही नाही येत आईले, नाही तर अजून म्हणन पाय म्हणन बबिता मलेच बोलते. वहिनी आता निघून गेला असन तो, असन कुठं ना कुठं असन, भेटून जाईन. चला ना पाहू.
कोणीच नाही दिसून राहिले मले, आई नाही दिसत, आजी नाही दिसत आणि माझ्या गावातले नाही दिसून राहिले. कुठं गेलेत ना एवढे सारे लोक आले पण कोणीच नाही दिसून राहिले. कुठं आहे आजी, आई? लोकच लोक आहे एवढ्या गर्दीत कुठं असन माई बहीण लक्ष्मी? आता नाही, आता मी पोलीस काकाजवळच सांगतो. लय पाहिलं मी ना, मला दिसूनच नाही राहिले कुठं काय गेले तर. आता मला पोलिसाजवळच जावं लागन. प्रीती आत्यानं म्हटलं होतं हरपलं म्हणे तर पोलिसाजवळ जायचं म्हणे, मग ते आपल्या घरी नेऊन देते म्हणे बरोबर आपल्या आईबाबाजवळ. आल्याबरोबरच म्हटलं होतं. मी आता पोलीस काकाले पाहतो आणि सांगतो मी हरपलो म्हणून, मले मग नेऊन देईन माझ्या आईजवळ. कुठं आहे पण पोलिसाची गाडी? आता कुठं पाहू मी? तिकडे आवाज येऊन राहिला, तिकडेच जातो मी. इकडे आहे वाटते, इकडेच जातो मी आता.
आशा कसं हो? आ गण्या तर दिसूनच नाही राहिला बाप्पा. आता आपण किती घुमून राहिलो. आ 1-1.5 घंटा झाला सण पायनच चालू आहे, इकडे जाऊ दे तिकडे जाऊ दे. आ पाणी नाही पिऊन राहिलो आपण. काय सांगा रुपाताई आता, आ भेटून तर गेला पाहिजे, कुठं निघून गेला ना काय नाही तर. शांता काकूही बरोबर लक्ष नाही ठेवत लेकराईवर. यात्रेत आणावं लेकरायले तर बरोबर सांभाळून ठेवा लागते, म्हणूनच मी माईच्या लेकरायले घेऊन नाही आले असं होते म्हणून. मागं लागले होते, येतो आई येतो आई. मी म्हटलं येऊच नका तुम्ही, तुमच्यासाठीच घेऊन येईन म्हटलं, काय काय आणायचं आहे तर गाड्या घोड्या काय आणायचं आहे सांगून द्या म्हटलं, आणलंच नाही त्याले. आणि एक तर आपल्या संग माणसं नाही आहे, माणसं राहिले तर ते कसे पाहून घेते आपण काही सामान सुमान घेत असलो म्हणजे. आणि आता माणसं नाही आहे काही नाही, आपण आपण आहे म्हटलं, लेकराले काही पकडावं नाही तर आणलंच ते मी ना, बरं केलं नाही आणलं तर माईच्या लेकराले. तसं नाही आहे, आणा लागते पण लक्ष ठेवा लागते ना. आता माईची पोरगी आहे कशी संग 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 राहते, थोडीशी हात नाही सोडत. मला सांगते आई समोर गेला चाल चाल तिकडे जाऊ, आई हे पाय त्या दुकानात आहे, बरोबर सांगते माई पोरगी आणि बरोबर घेऊन जाते. तुम्ही इकडे तिकडे गेल्या थोड्याशा इथं. हो हो पोरी बारी तर हुशारच राहते म्हणा. बरं चाल ना समोर जाऊन पाहू आपण, या अजून कोणीकडे गेला ना काय नाही तर आपल्या संगच्या. बरं चाल.
काय झालं बाबू, काऊन रडून राहिला? पोलीस काका, पोलीस काका, मी हरपलो, माझी आजी नाही दिसून राहिली आणि आई नाही दिसून राहिली. पोलीस काका नेऊन द्या ना आईजवळ आजीजवळ, तुम्ही नेऊन देता ना बरोबर. मला माझ्या घरी जायचं आहे, नेऊन द्या मले. बरं बरं, रडू नको तो, घाबरू नको. हा संग आहे ना मी, चाल नेऊन देतो मी बरोबर. हो काकाजी, मला आईजवळ जायचं आहे, माझ्या बहिणीजवळ जायचं आहे, मला पाहून राहिले असं यात्रेत कुणीकडे काय, मला नेऊन द्या. हो हो, 2 मिनिटं थांब, 2 मिनिटात येते तू आजीजवळ. हा चल माझ्या संग मंदिरात चाल, तिथं अनाऊन्समेंट करू. हा मग तू आजी बरोबर येते मंदिरात, चाल बरं. बरं चला.
प्रीती दिसला काय गण्या? का दिसलाच नाही तुम्हाला? नाही ना काकू, दिसलाच नाही तो. आता कुठं कुठं पाहून राहिलो आम्ही. आ इकडे जाऊ दे तिकडे जाऊ दे, हा डबल टिबल डबल टिबल पाहणं चालू आहे. हा 2 घंटे झाले असं आपण पाहून राहिलो, पण नाही दिसला ना तो, कुठं गेला तर. आणि वहिनी तर वहिनी एवढी रडून राहिली, कुठं गेला कुठं गेला. आता रुपाली घेऊन येतो म्हणे मी अजून तिकडे समोर पाहून. हा रुपाली घेऊन गेली ते आणि आशा आहे संग. काय माहित बाई माया ना तू कुठं चालला गेला. आता घरी माहित होईन तर लय बोलन मले, भेटला पाहिजे बाई माया नातू भेटला पाहिजे. आता याच्या पुढं कानाले खडा लावतो, पण माया नातूचा हात कधीच नाही सोडणार मी, कधीच नाही सोडणार.
हॅलो हॅलो, महत्वाची सूचना, महत्वाची सूचना, महत्वाची सूचना, लक्षपूर्वक ऐका. आमच्याकडे एक मुलगा आला आहे, तो यात्रेत हरवलेला आहे. त्याचं नाव आहे गणेश प्रकाशराव पाटील. कोणी ओळखता का? कोण आहे त्यांचं रिलेटिव्ह? गणेशला कोणी ओळखत असन तर या आणि घेऊन जा त्याला, मंदिरात आहे तो. गणेश घे बोल. हॅलो आजी, मी इकडे आहे, मंदिरात आहे, ये लवकर, मला घेऊन जाय. आणि आईले बी आण, लक्ष्मीले बी आण.
आजी लवकर ये जो लक्ष्मीले घेऊन, मी वाट पाहून राहिलो मंदिरात.
हॅलो हॅलो, तर गणेशची आजी लवकर या तुम्ही, मंदिरात नाही तो रडून राहिला, लवकर या तुम्ही 5 मिनिटाच्या आत.
शांता काकू, भेटला तुमचा नातू. पहा बरं, मी म्हटलं होतं ना आल्याबरोबर म्हटलं होतं हारपान तर पोलिसाजवळ जा जा, तर ते गोष्ट त्याच्या लक्षात राहिली असन म्हणूनच तो बरोबर गेला पोलिसाजवळ. आणि आपण बाय मॅटावानी पाहून राहिलो. काय हो, तूच तर म्हणत होती आ कोणी हारपण तर पोलिसाजवळ जायचं आहे, आणि तू बी तर आमच्यावरच मॅटावानी घुमून राहिली 2 घंट्यापासून. पण असं नाही का पोलिसाजवळ गेलं पाहिजे, सांगितलं पाहिजे? आ त्यानं तरी डोक्याचा वापर केला. हो हो प्रीती, म्हणणारी तूच तर होय. आ ते गोष्ट त्याच्या लक्षात राहिली असं बरोबर गेला तो. आ लेकरं हुशार राहते आपल्यापेक्षा, आणि आपण बैलावानी इकडे तिकडे घुमूनच राहिलो मगांपासून. बरं शांता काकू, भेटला ना आता नातू, चला मग आता पटकन मंदिरात जाऊ आणि घेऊन येऊ त्याले. हो हो, चाल चाल.
आई.
गण्या, असं जात असते काय बेटा? हा आईले टाकून, हा लक्ष्मीले सोडून जात, सांगून जात आई इथं जातो, आई तिथं जातो, हा नाही तर संग घेऊन जायचं.
काकू लक्ष ठेव जा म्हटलं, असं एकटं नका टाकत जाऊ. ते तरी बरं झालं तो आमच्याजवळ आला म्हणून, नाही तर आणखी कुठं भटकत राहिला असता. न एक तर आजकालचा जमाना चांगला नाही आहे. हा चोट्टे वट्टे राहिले असते तर घेऊन गेले असते तुमच्या नातवाले संघ, आणि कुठं पाहत बसले असत्या मग.
हो साहेब, चुकला आमचा, आता याच्या पुढे लक्ष ठेवन.
संघ आणल्यावर हात नाही सोडायचा लेकरायचा, संघ संघ वागवा लागते.
हो हो साहेब, धन्यवाद साहेब, मनापासून धन्यवाद.
बरं बरं, ओके ओके, घेऊन जाता नातवाले घरी.
शांताबाई, भेटला गण्या. मी म्हणून हारपत नाही तो, इथंच कुठं असन, भेटला ना? हो बाई, भेटला, माझा नातू भेटला, आता चांगलं वाटलं बाप्पा मले, आता जीवात जीवाला. काकू चला मग आता गावाला जाऊ, लय वेळ झाला. हो हो, चला चला.